ह्या नात्यान तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. तसेच आमचे मुख्य अधिकारी आणि आमची मीटिंग आपली आयची सुरुवात झाली. नंबर एक, confirmation of minutes held on thirteen ten. हे जे रेट्स आहात न्हू ते एप्रिलच्यान इम्प्लिमेंट जातले. हे जे रेट्स
चिकन मटन स्टोर्स आसा ताका आमी आतां वर्साक बारा हजार रुपया पे दिता, बरोबर?
ना, कोणाचे आहा न्हू तेंच्यांनी देंवोंक ना, आसा ते देंवोवचे ना. पयलींची काय आहा न्ही तीच. हे आतां नवीन कोण घेतले तांकां हे नवीन मरे आनी कमी आसले तेंचे एक टायम वाडा शकता.
नाही, नवीन घेतात तांकां आतां विचारता
कोणाचे देडशे आहा न्ही ती अडीचशे जावं शकता.
नाही, जस्ट त्याच विचारतो तुका की आतां आमी काय करता जनरली आमचे ते गाडो धा येतलो सो पांच स्क्वेअर मिटर, पांच स्क्वेअर मिटर, पांच म्हणजे धरून सात हजार.
देंवता काय ना. कळ्ळें कळ्ळें कळ्ळें.
आज एक्चुअली आमकां मेळटात बारा एक हजार रुपया वर्साक. तेन्ना बारा हजार काय धा हजार कितके येतो ते आमी तुमचे?
बारा बारा एक हजार एक हजार म्हणजे त्या त्या
आं, बारा हजार आं, एक हजार मंथली प्रमाणे घेता. म्हणजे जस्ट ताच विचारूंक म्हणजे कमी असला नाही नाही कमी असल्यार प्रॉब्लेम ना, पण ते काय करतात
ह्यो आतां चल
तीच रे वाडयल्ली आहा म्हणटा.
ना ना मगेर वाडयली न्हू ती लायट पयलींची आनी तशीच आहा, इम्प्लिमेंट करूंक ना हेंच्यांनी. आमी वाडयलेली हेंच्यांनी फीट करूं.
खबर आहा न्हू, म्हाजे कडेन म्हाज्या घराचे णव्वद रुपया आसले ते देडशे जाले.
ही ही शॉपांची
आं, शॉपांचे सुद्दां वाडयल्ले आहा. आतां रे वाडोवंक ते शॉपांचे?
कसलो शॉप तुका,
ट्रेड लायसन ट्रेड वाडोवंक ना,
आं,
ट्रेड लायसन्स वाडोवंक
ट्रेड वाडोवंक ना, ट्रेड आहात ते
पण दोन हजार पांचान बरें वाडयल्ले मरे.
ट्रेड लायसन्स
ठीक आहे,
ना ना ते तेंच्यांनी वाडोवंक ना.
पण इम्प्लिमेंट करूंक नासले तेंच्यांनी.
मागीर इम्प्लिमेंट तुमच्या टायमार फुडें केल्ल्यान मरे.
ना मगेर ते करूंक ना आतां ते
नवीन इम्प्लिमेंट कांयच करूंक ना. आतां
दीडशे रुपये केव्हाच्यान जाले आमच्या हाऊस टॅक्स?
हावस टॅक्स
तो म्हणटा णव्वद रुपये आसले म्हणटा दीडशे रुपये केव्हा जाले?
दोन हजार म्हणजे दोन हजाराच्या पयलीं तितक्या.
दोन हजाराच्या पयलीं रे, पयलीं णव्वद रुपया सुमार आसले.
हय
नाही म्हणजे म्युन्सिपाल्टी आमची जाल्यानंतर जाले काय ते पयलीं जाले?
हय ना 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 ताका ते म्हणजे दोन हजार पांचान एप्रॉक्सिमेटली दोनान म्हणजे दोन ते पांच
दोन हजार दोनान अशें वाडयले ते.
इम्प्लिमेंटेशन जावंक
नाही नाही दीडशे जाले.
दिडशीचे दिडशी
हाऊस टॅक्स जो आसा ना, आतां सगळ्यांक दीडशे ओल्ड हाऊस ताका दीडशे रुपया हाऊस टॅक्स आसा, बरोबर न्हू? तो तो म्हणटा णव्वद रुपया पयलीं आसले आपल्या जुन्या घराक, बरोबर? जुन्या त्या जुन्याच घराक ते दीडशे रुपया केव्हा जाले असो विचार.
दोन हजार दोनान सुमार.
ओके, आतां
दोन हजार दोन हजार दोनान म्हाका ते
जे हावस टॅक्स
ते एप्रॉक्सिमेट विचारता, म्हणजे म्युन्सिपाल्टी जातकच जाले.
तेच्या कावन्सिलान म्हाका दिसता हें करून ते दिडशी केले जावं.
ओके,
आनी ही मातशी फिडिंगेक धाड एप्रिलान.
ही सगळी रेट.
मार्चान जालें न्हू मार्चान पयलीं करूंक जाय.
आं मॅडम, फिडींग म्युनिसिपालिटी कावन्सील आमचो पेडणे म्युनिसिपालिटी सिटीजन चार्टर कसो ते तुमकां सगळ्यांक कॉपी धाडलेली आहा.
ना हें जालें आतां ती नोटीस आहा न्हू.
तितून काय कशा पद्दतीन काय करप हे
तर तेजे बरोबर हें तुमी आमकां दिला तर बरोबर आसा, जाता आमकां एक जस्ट म्हणजे हें पब्लीक फॉर पब्लीक बरी गोश्ट केल्या, पण तेच्या पेक्षा एक हें करून एक जनरल कसो आसता, जनरल आमी सगळ्यां कडेन प्रत्येक जाण ताका सांग कोणें आतां खंयच्या लायसनाक गेलो आनी खंयच्या गोश्टी गेलो जाल्यार ताका म्हणजे हय
पांच
मारपाचें भायर बोर्ड तो आतां करता बोर्ड.
एक भायर मारतो सगळ्यांचो हे जनरल जे रेगुलरली काय लागता पळय खूब गोश्टी लागनात ना, पण थोडे भितर जे रेगुलर
तें मारतले.
हय हय,
लागता पळय ते थंय मारा तुमी, म्हणजे पब्लिकाक अवेरनेस जातलो इजी की ह्या आमी प्रत्येक घरान त्या कोणी येता डायरेक्ट येता, म्हाजे कडेन येयना तुजे कडेन येयना.
ते करूया. बोर्ड बोर्ड बरोबर बरोबर. सगळ्या सगळ्या म्युनिसिपालिटीन म्हापसा, बिचोल्या
स्पेशली इन्कम सर्टिफिकेट.
हय एक्झॅक्टली कित्याक सांग एक तुमी मारपाचो कित्याक that is best न्हय.
सगळे. हय, असं घ्या प्रायोरिटी बेगिना बोर्ड करतो.
फायनल
प्रोजेक्ट टॅक्सी स्टँडचो प्रोजेक्ट आहा न्हू मॅडम, ते ते रेटीचो कांय तरी प्रॉब्लम सांगता.
तेचो कन्सल्टंट अपॉयंट जाल्लो आसा, बट ते कन्सल्टंटाक फी खंयच्यान दिवपाची तो एक नोट घातलेलो इंजिनियरान. सो कावन्सिलान डिसायड करपाचें की ते हेका गोल्डन जुबलीक जो फंड येयला तितूंतल्यान दिवपाचो काय म्युनिसिपल फंडांतल्यान दिवपाचो, तो नोट घातला, तितलेंच क्लियर.
त्या फंडान दिवपाचो जो फंड आमी करता म्युनिसिपल फंडान आमकां दिवपाक जावचेच ना न्हय, बरोबर न्हय?
ना, तेणी थॉमसान तो नोट घातलो न्हू आनी तेणी
ना तें बरोबर, म्युनिसिपालिटी फंड आमचे कडेन पगाराकूच पयशे नासता, तांकां आनी पयशे खंयचे दितले
ना म्हणजे कशें आहा तें पयलीं पुटअप करूंक जाय न्हू. आतां ते ऑलरेडी नोट घातला, पुटअप करचें पडटा, ते फॉर्मेलिटी.
हय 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 ना तें बरोबर
Structure after zero six two twenty eighteen म्हणजे आमी जी पयलीं घेतलेली इलिगल हाय हावज नंबर दिवपाचे न्हू, ते अठरा पयलींच सर्कुलर.
बरोबर. तें सर्कुलर
हय, हे जे आहा न्हू तेज्या उपरांत जे कोणी बांदले पण ते सर्कुलर ना यो.
बट आतां सर्कुलर जाय आमकां मॅडम,
आमी एक डी ना, आमी डी एम एक धाडया न्हू तांकां
आयक मरे, आयक मरे, हांव सांगता हांव सांगता कितें.
सर्कुलर जाय पडटा.
आतां हे सर्कुलर येयले पळय, ते कितें म्हणटा, दोन हजार अठराच्या पयलीं जे घरां आहा तेंकां तुमी I L L number दिया म्हणून.
हय हय नंबर दिया बरोबर बरोबर
त्या फुडें कांय उलोवंक ना न्हू त्या नंतर ती येयल्या ती कितें ती.
ना ना
सो तेज्या खातीर आतां समज जर कोणाले समज आहा डिमांड जाल्यार आमकां पयलीं गव्हर्मेंटाक हेका विचारचें पडलें डी एम एक.
रेजोल्युशन करून धाडुया
सो डी एम एक आमकां लेटर करचें पडटलें, अशें अशें प्रपोजल आहा म्हणून. तेजेर आमकां कितें तरी रिटर्न जाय न्हू. आमी ते फुडें वचूंक शकना कित्याक ऑलरेडी सर्कुलर जितले मेरेन ना तितले आमी लिमिटान रावचें पडटा.
बरोबर सर्कुलर जाय
कळ्ळें न्हू तुमकां सगळ्यांक?
लेटर करपाचें.
हय हें धाडया रेजोल्युशन आमी करून धाडया न्हू.
हय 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 रेजोल्युशन धाडया.
आनी सायड बाय सर अशें सायमल्टेनियसली अशेंय म्हणपाचें की हे जे पिरियड वाडलेलो आहा two thousand twenty one twenty two तांकांय जाता जाल्यार ती परमिशन
तोच न्ही तेच म्हटलें तुमी after
ना म्हणजे सांगलें
till date कित्याक मागीरचे ते एक सोडून मागीर ती हा.
two till date हय अप टू अप टू हें म्हणपाचें अप टू एप्रील एप्रील मार्च पर्यंत March last twenty three
आतां मेरेन चालू आहा ते.
ना आयज ना आयज ना.
twenty twenty.
म्हणजे आयज आमची ऑर्डिनरी मिटींग आसली. आमी सात दिसां पयलीं आमी नोटीस धाडली. विशय अशें आसले की पयलीं जी मिटींग जाल्ली आमची तेरा गेल्या म्हयन्याची, ती कन्फर्मेशनाक आसली. ते सगळे मिनीट सगळे कन्फर्म जाले.
तशेंच आमचो तो एक दुसरो विशय आसलो तो सिटीजन चार्टर मुन्सिपाल्टीन नासलो, म्हणजे कसल्या कसल्या गोश्टी इन्कमाक कितें जाय सगळें सिटीजन चार्टर आसलो तो सगळे आमी कावन्सिलरां कडेन सगळ्यां कडेन दिल्लो आनी तेजेर डिस्कस जावन तो आमचो फायनल जालो. आतां थोडे दिसांनीच भायर आमचो बोर्ड लागतलो, कशा कशा पद्दतीन लोकांक एन ओ सी कितें जाय हें जाय सगळो आमचो भायर बोर्ड मार्क लागतो.
ओके.
तसो एक टॅक्स टॅक्सी स्टँड जो प्रोजेक्ट आमी घेतलेलो त्या टायमार तेजी एक कन्सल्टंटाची तेजी फी आसली आनी ती फीचो प्रॉब्लम काय आसलो मुन्सिपाल्टीन भरप काय त्या पयशांसून भरप म्हणून तो एक इंजिनियर रिमार्क मारलेलो. तो आमी मिटिंगेक हाडून ती आमी ते त्या प्रोजेक्ट खातीर जे फंड आहा न्हू त्या पयशांनी घेवपाचो म्हणून आमच्या भितर ठरला.
आतां काय करप थंय टॅक्सी स्टँड म्हणजे काय?
टॅक्सी स्टँड सद्या असो कसो घेतला म्हणजे ती शॉपां बी आहा मातशी डेवलप आनी ते मातशें ब्युटिफिकेशन बी आहा ते हॉल बी म्हणजे तशी परमिशन मेळना ना, पण आमी धाकटी अशी शेड पण हय म्हणजे आमकां जे कितें परत ते फुडलो जो भाग आहा न्हू आमचो तो भितर घेतलेलो आहा, परत वयली सायड घेतलेली आहा बारीक बारीक.
हॉल बी काय थंय करपाचें आहा काय? मेळना. शेड.
तशीच तसोच आमचो एक गव्हर्मेंटाचो सर्कुलर आसला दोन हजार अठरा पासून पयलींची जी घरां आहात न्हू ते कोणी इलिगल सो बांदली ताका I L L number दिवपाचो गव्हर्मेंटाचो सर्कुलर सर्कुलर आसलो.
इल्लो.
ते तशें आमचे ते पयलींची घरां आहात न्हू फायली येता तांकां आमी दिता. तेज्या उपरांतची जी घरां आहात अठरा ती आतां मेरेन म्हणजे तेवीस तेवीस मेरेन कोणी कोणी घरां बांदली ते आमचो असो विचार इलिगल पण आमकां रेवेन्यू पर्पजा खातीर तेंचे जर फायली आमी कन्सल्ट हे जो आमी रेजोल्युशन आहा न्हू तेज्या उपरांचे ते आमी रेजोल्युशन घेवन आमी डी एम ए धाडटले. तेंचे जर आमकां पॉझिटीव येत जाल्यार आमी तेंकांय नंबर दितले.
आं.
तो एक जालो विशय. आनी दुसरो एक जो विशय आसलो आमकां आमची फोर्टीन फायनान्स ग्रँट आसली, फोर्टीन फायनान्स पयशे ते पडनासले, ते अमक्या गोश्टी खातीर ती यूज जायनासले. मागीर आमी तीन गोश्टी खातीर ते पयशे डायवर्ट करपाक आमी परमिशन मागता डी एम ए कडेन. तो एक आमचो एक रेजोल्युशन जाला.
ओके.
तसोच ट्रान्सपोर्ट स्टेशन म्हणा एक आतां आमकां प्लास्टीक जो आहा न्हू तो आमकां जी सुडान आमकां हें जाला दोन जागा आमकां आयडेंटिफाय करप म्हणजे आमी ते येवन बसयतले ट्रान्सपोर्ट स्टेशन म्हणा म्हणजे प्लास्टिका ते आमकां दोन जागा आमी आयडेंटिफाय केली आनी ते तांकां खंय कम्फर्टेबल जाता ते थंय ते बसयतले.
ओके.
तसोच तिसरो आसलो एनी डेवलपमेंट कोणाचे डेवलपमेंट आसले ते आमी घेतले. आनी दुसरो गजाल आसली ती आमची dis door to door collection जे हे जाता ते आतां आमचे मार्चान आमचे टेंडर सोंपता ते आमी परत आतां एप्रूव टेंडर काडपाक फुडले प्रोसिजर करपाक तो एक अजेंडा घेतलो. आनी बारीक एनी अदराचेर डिस्कशन तशें काय व्हडलेशें ना, बरी खेळी मारीत मिटींग जाली. आनी तुमी येयल्ले आसले जाल्यार तुमकां आमचे तीग जाण नगरसेवक येवंक ना, म्हणजे एक जी आमची एक नगरसेवक आहा तेजे एका घरा कडले कसले कार्यक्रम आहा म्हणजे अशें लग्नाक गेले आनी बाकी सगळे ओके आहा, तेंचे फोन करूनय सांगले अमके अमके अशें तशें कांय.
बरें जालें. सगळे नगरसेवक आसले उपस्थीत? ते तुमकां काय तरी एक पावणे दोन कोटी काय दीड कोटी येवपाचो आहा महसूल.
काय जाला तेचे प्रोसेस?
ना, प्रसारचें म्हणजे कितें आहा, आमी पावणे तूं सांगला बरें आहा, दोन कोटी अशें एक्चुली ते खरें आहा, पण तेजी जी फायल जी आसली आनी आमी तांकां नोटीस धाडलेली, पण आमच्या कडेन तेंचे सबंद डॉक्युमेंट ना. आमी तोंडी म्हणटा दोन कोटी. आमी आतां इंजिनियराक तेंच सांगलें, ती फायल सोद आनी ताका नोटीस, तेजो सगळो प्लान बी घे कशा तो आमच्या कडेन डिटेल ना. आमी फक्त तोंडी दोन कोटी येवंक जाय, पण जो पर्यंत आमकां तेंचे सारकी डिटेल मेळना.
डिटेल ना.
हालीं आतां ह्या फाटले फावटी सीओकय सांगलां, नोटीस धाडटलो, ते तेंच्या कडसून प्लान बी घेवन काफी आहा ती आमी जाय जाल्यार गव्हर्मेंटाक सांगतले, अमकी अमकी आमची स्पोर्ट डिपार्टमेंटाक जाल्यार लेटर धाडटले थोडे दिसा की अमकी अमकी फी दिवपाची आहा, तुमी आमकां हें करपाचें म्हणून. आमच्या पद्दतीन आमी हें करता ती फक्त काय प्रॉब्लम जालो, एग्जॅक्ट डिटेल ना, फक्त नोटीस धाडली, हे तुमी हे घ्या, आमच्या कडेन एग्जॅक्ट तो फिगर ना. पण आमी म्हणटा, पण खरें ह्या गोश्टी ती आमकां येना, ते थोड्या दिसान फॉलोअप करून ऑलरेडी सांगला आमी इंजिनियराक.
ओके. आनी आतां तुमची एडमिनिस्ट्रेटीव बिल्डिंगूय तयार जाता, केन्ना इनॉग्रेशन काय आयडिया आहा?
इनोग्रेशन सद्याच्या मुमेंटाक अंयशीं टक्के काम जाला, तांकां टार्गेटय दिला.
जाला.
जी शॉपां आनी आमची मुन्सिपाल्टी आमकां सद्या म्हयन्याक कितकोसो सद्या सात आठ लाख खर्च जाला, म्हणजे आमी दिवंक जाय कदंबाक. हे आमकां डी एमान एश्युरन्स दिला, जाता इतक्या बेगिना करून मुन्सिपाल्टी शिफ्ट आनी शॉपकार शॉपकार जर शिफ्ट जाल्या उपरांत मागीर त्या बिल्डींग आमी हात घालतले.
शॉप हात घालतले. आतां ह्या बिल्डिंगेक सद्या कितलो जाला खर्च?
म्हळ्यार जाता सद्या अंयशीं टक्के काम. खर्च खर्च आमकां एक डिटेल खबर ना.
काम आनी बजेट?
त्या टायमार अकरा कोटी अकरा कोटीचो प्रोजेक्ट तो, पण एग्जॅक्ट असो खर्च बी काय हें आमकां खबर ना तो.
प्रोजेक्ट. Okay, yes, thank
आनी आमकां एश्युरन्सय दिला, अंयशीं टक्के काम जाल्लें, वीस टक्के काम केल्या उपरांत मुन्सिपाल्टी जास्त करून शिफ्टींग जातलें.
yes, thank you.